निलंगा तालुका महाविकास आघाडीच्या वतीने रविवार दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी निलंगा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी लोकनेते विलासराव देशमुख यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून फुले वाहून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी अनेक मान्यवरांनी स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या आठवणींना उजाळा दिला. स्वर्गवासी विलासराव देशमुख हे सरपंच पदापासून दोन वेळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून केलेली कारकीर्द व विरोधकांना सुद्धा आपलेसे वाटणारे लोकनेते म्हणून विलासराव यांची ओळख होती, असा उल्लेख करण्यात आला. याचबरोबर सर्वसामान्य माणसापासून ते विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे विलासराव देशमुख हे सरळ व सर्व गुणसंपन्न नेते होते, अशा शब्दात त्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. यावेळी काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंखे, काँग्रेस डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद भातांब्रे, निलंगा तालुका अध्यक्ष विजयकुमार पाटील, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नारायण सोमवंशी, शहराध्यक्ष अजित नाईकवाडे, राष्ट्रवादीचे इस्माईल लदाफ, माजी पंचायत समिती सभापती अजित माने, चक्रधर शेळके, शिवसेनेचे ईश्वर पाटील, पंकज शेळके, तुळशीदास साळुंखे, प्रमोद कदम, गोविंद सूर्यवंशी, रामलिंग पटसाळगे, सुनील नाईकवाडे, सोनाजी कदम, माधव आवाळे, चक्रधर शेळके आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सुधाकर पाटील, वीरभद्र आगरे, महेश देशमुख, समट टेलर, धनाजी चांदुरे, माधवराव पाटील, व्यंकटराव शिंदे, विलास मुगळे, प्राध्यापक जाधव सर, बालाजी सावरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिरूर अनंतपाळ शहराध्यक्ष व्यंकट हंद्राळे, विश्वनाथ हंद्राळे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक दयानंद चोपणे यांनी केले, तर आभार मुजीब सौदागर यांनी मानले.